सध्या सोशल मीडियावरती एका ट्रक ड्रायव्हरचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांना आनंद झालेला आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. लहान मुलं कोणत्या ना कोणत्या गोष्टीतून आपलं मन जिंकून घेत असतात. असाच काहीसा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेक लोकांचं मन हे या व्हिडिओनं जिंकून घेतलेलं आहे. व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक ट्रक चालक ट्रक चालवत असताना त्या ट्रकच्या समोर एक चारचाकी गाडी दिसते. त्या गाडीमध्ये एक सुंदर चिमुकली सुद्धा दिसत आहे. त्यानंतर ट्रक ड्रायव्हर तिला फ्लाइंग किस देतो. त्यानंतर ती सुद्धा तसंच काही करते. तिची रिॲक्शन बघण्यासारखी होती. तर हा व्हिडिओ पाहून अनेकांना आनंद झालेला आहे. तर काही लोकांचं असं मत येत आहे की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आमचा दिवस चांगला गेलेला आहे, अशा सुद्धा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.